शक्तीपीठ महामार्ग महाराष्ट्राच्या विकासासाठी तो का गरजेचा आहे कारण ज्या वेळेला समृद्धी महामार्गाचं उद्घाटन आपल्या भारत देशाचे प्राईम मिनिस्टर सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते झालं त्याचनंतर काही दिवसानंतरच मग आपल्या महायुती शासनाचं स्टेटमेंट आलं त्याच वेळेला आलं की आता शक्तीपीठ हा ज्याप्रमाणे समृद्धी हा एम एस आर डी सीचा प्रोजेक्ट बनला त्याचप्रमाणे शक्तीपीठ महामार्ग हा देखील प्रोजेक्ट बनेल आणि हा प्रोजेक्ट मित्रांनो हा बारा जिल्ह्यांना जोडणारा व वर्ध्याच्या पवनार इथून चालू होऊन सिंधुदुर्गच्या म्हणजे गोव्याच्या याच्यापर्यंत पत्रादेवी जे आहे लास्ट पॉईंट तर तिथपर्यंत जाऊन बारा मराठवाडा व विदर्भाच्या विकासासाठी महत्त्वाचा असणारा महायुती शासनाचे धोरण असणारा हा शक्तीपीठ महामार्ग आहे आणि हा बारा जिल्ह्यांना केवळ जोडणारच नाही तर त्यामधील शैक्षणिक व इतर विकासाच्या दृष्टीने तो महत्त्वाचा असेल ही झाली शासनाची बाजू परंतु दुसऱ्या साईडला आपण पाहतो की शक्तीपीठ महामार्गाला मागावमध्येही चक्काजाम झाला होता त्यानंतर अन्य ठिकाणी कोल्हापूर सांगली ज्यावेळेला लोकसभेच्या निवडणुका होत्या तर त्या निवडणुकीमध्येही शक्तीपीठ महामार्गाला याचा जे आहे महायुती सरकारला फटका बसल्यामुळं त्यांनी मग नाही वि पहिले लोकसभेला फटका बसल्यामुळं विधानसभा आली त्यावेळेला तो रद्द करण्यात आला होता तसा तो त्यांनी एक का अध्यादेशही काढला होता परंतु मग ज्या वेळेला हे मायुती सरकारच्या विधानसभेमध्ये जागा जास्त आल्या त्यावेळेला आपल्या महाराष्ट्राचे सी एम जे आहेत तर त्यांनी देखील सांगितलं की या आता शक्तीपीठ महामार्ग होणार आणि अजितदादानी देखील त्यासाठी आता सर्वेक्षणासाठी मागील पंधरा दिवसामध्येच वीस हजार म्हणजे कोटीचा मित्रांनो निधी दिलेला आहे तर त्याच्या सर्वेक्षणासाठी परंतु हा महामार्ग म्हणजे समतल महामार्ग जो आहे तो तुळजापूर नागपूर हा असताना शक्तीपीठचा घाट नेमका कशा झाली कारण त्या संबंधित परिसरामध्ये जे शेतकरी आहेत तर आणि शेतीचं जे क्षेत्र आहे मित्रांनो शेतकऱ्याची बाजू पण ऐकून घेतली पाहिजे तर ती शेतीचं क्षेत्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये कमी आहे दोन दोन एकर तीन तीन एकर अर्ध्या एकरवाले शेतकरी जास्त आहे आणि शेती ही कृष्णा नदीच्या पावन संगमाने ती वलित क्षेत्राखाली जास्त आहे ऊस आहे द्राक्ष आहे केळी आहे असे अनेक पिकं त्या ठिकाणी आज शेतकरी घेतो आहे मग शेतकरी आज देशोदरीला लागतो आहे का शक्तीपीठ हा नेमका कुणाला शक्ती देणार हा विरोधी पक्ष व शेतकऱ्याची बाजू आहे मग काही शेतकरी याच्या समर्थनार्थ मोर्चा काढतात व काही याच्या विरोधात मोर्चा काढतात काल परवाच आपण बघितलं की यवतमाळ जिल्ह्यामध्ये मागे समर्थनार्थ मोर्चा निघला आणि बरेचदा कोल्हापूर सांगली त्याही ठिकाणी समर्थनार्थ मोर्चा निघला मग यामध्ये मुख्य मुद्दा असतो तो म्हणजे दराचा पण कारण रेडी रेकनर दर हे काही रिवाईज झाले नाही आणि रिवाईज दर होणं हे फार गरजेचं असतं यामध्ये मग एक समिती गठीत करून कलेक्टर प्रत्येक जिल्ह्याचा त्यामध्ये हे करून एक समन्वय समिती गठीत पाहिजे आणि रेडी रेकनर दर जे आहे म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या जमिनीचा जसं आपण पाहतो खरेदी हे तीनच लाखाची दाखवतात त्याचा ॲक्च्युअल व्यवहार पन्नास लाखामध्ये होतो आणि जे मेट्रोपॉलिटन सिटीतले रेट फार वेगवेगळे असतात म्हणजे पाच पाच कोटी रुपये एकराचं जे आहे तर तालुक्याच्या ठिकाणी रेट आहेत मग ते मेट्रोपॉलिटन सिटी नांदेडसारख्या ठिकाणी तर रेट त्याचे जास्त असणार म्हणून हा संभ्रम दूर झाला पाहिजे यामध्ये माहूर आहे लाड आहे त्यानंतर कोल्हापूर आहे तर या सर्व शक्तींना जोडणारं शक्तीपीठ आहे सर्व आध्यात्मिक व आध्यात्मिक पर्यटन महाराष्ट्राचं या माध्यमातून वाढणार आहे खर्च एम एस आर सी करणार आहे आणि खर्च काही मित्रांनो साधी गोष्ट नाही आज पंचावन्न हजार कोटी रुपयाचा जो समृद्धी महामार्ग बनवला तर एका मिनटाला एक गाडी तुम्ही जर नागपूरवरून याला गेले मुंबईला तर बाराशे रुपये तुम्हाला द्यावा लागतात टोल द्यावा लागतो म्हणून रोड काही शासन बनवत असतं अशातलं हे नाही येण्याचा वेगळा पार्ट आहे नॅशनल अथॉरिटी हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया तो वेगळा आहे आणि आपलं महाराष्ट्राचं जसं हे महामंडळ आहे तसं जे महामंडळ आहे महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन तर या माध्यमातून पैसा शासन कमावणारच आहे प्रश्न नाही आहे तर मग म्हणजे आपल्याला वाटतं की रोड कोणी बनवला रोड कोणी बनवला नाही आज नागपूर जर आपण दिग्रसवरून जातो आहे तर आपल्याला मित्रांनो सातशे रुपयाचा टॅक्स लागतो म्हणजे आपलाच रोड आपण बनवला पैसा आपलाच आहे तो आपण बनवलेला आहे एम एस आर डी सी असत बोला समृद्धी महामार्ग नंतर शक्तीपीठ बद्दल बोला मित्रांनो सरने दोन्ही या महामार्गाच्या दोन्ही पैलू सांगितलेले आहे याच्यामध्ये त्यांनी एक जमिनीची बाजूसुद्धा सांगितली आहे की हे कशा पद्धतीने रोड झालेले आहेत आणि आता सरकार कशा पद्धतीने याचा म्हणजे कलेक्शन गोळा करून रोड कसा तयार करत आहे मित्रांनो यामध्ये दुय्यम अजिबात नाही आहे कारण की शासन जे चालव म्हणजे जे आपली डेव्हलपमेंट करते तो निधी म्हणजे जनतेचा जो आहे टॅक्स वगैरे जे त्याला उत्पन्न मिळते त्यातूनच ते निधी खर्च करते पण मित्रांनो याच्यातून दूरदृष्टीकोनसुद्धा पाहिजे तुमची सुद्धा पाहिजे डेव्हलपमेंट करायची याच्यामध्ये जर हा जो आपला समृद्धी महामार्ग आहे नागपूर ते मुंबई हे अंतर आपण जवळपास नागपूरपासून तर मुंबईपर्यंत सात घंट्यामध्ये आपण अंतर पार करू शकतो सरांनी हा मुद्दा काढला की याच्यामध्ये बाबा तुम्ही बाराशे रुपये टोल लागते तुम्हाला तर नागपूरपर्यंत गेलेलं ते मित्रांनो बरोबर आहे कारण की याच्यामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी हजार कोटी रुपये शासनाचे खर्च झालेले आहेत आणि हे हे जे आहे सहा कंपन्याला कॉन्ट्रॅक्ट दिला होता या सहा कंपन्यांनी ते स्वतःतून पैसे कलेक्ट वगैरे करून ते तयार केला आणि त्याच्यातून ते टोल घेऊन ते पैसे घेत आहेत आणि दुसरी महत्वाची गोष्ट काय आहे बाराशे रुपये जे तुमचे चालते दुसरी गोष्ट तुम्ही एक विसरत आहे की हा जर रस्ता जर खराब असतात याच्यामध्ये तुम्हाला जे सात घंटे लागत आहेत जायसाठी तर या सात घंट्यापैकी तुम्हाला जवळपास वीस घंटे लागले असते याच्यामध्ये तुमचे डबल तिबल वेळ गेला असता हा आज मित्रांनो प्रत्येकाजो वेळ नाही आहे वेळेला खूप महत्त्व आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट की गाडीचा मेंटेनन्स आता हीच जर गाडी खड्ड्यामध्ये वीस घंटे जर चालली जी घंटी गाडी सात घंट्यामध्ये इथं पोहोचत आहे त्या गाडीला तुमचा मेंटेनन्सचा खर्च काढा तो बाराशेपेक्षा नाही तो जवळपास तुम्हाला तीन हजार परती पडेल सर त्याच्यामुळे दोन लाख मेंटन्स ते आहेत ना रोड जर खराब असले रोड जर खराब असले तुमच्या गाडीला शंभर टक्के मेंटेन्स लागला तुम्हाला साधी गोष्ट सांगतो की दिग्रस ते नागपूर आपला जे आज पाच वर्ष सहा वर्ष अगोदरचा जो रस्ता होता आपला आता जो तुळजापूर रोड असल्यामुळे आपल्याला तेवढं सरळ येते तर <laughs> तो तिथं जायला आपल्याला कमीत कमी पाच ते सहा घंटे लागत होते किती मोठी गाडी असली तर आज ते अंतर तुमचं फक्त दोन घंट्यात झालेलं आहे आणि हे तुम्ही नागपूर तुम्ही सहजास्ता सकाळून जर निघले तर तुम्ही ऑफिस वेळेला जाता आणि ऑफिस वेळेला संध्याकाळी संध्याकाळी आठ वाजेपर्यंत वापस येतात हे त्यात दुसरी जमीची बाजू आहे कारण रोड हे जे आहेत रस्ते जे आहेत हे आपल्या देशाच्या रक्तवाहिन्या आहेत त्यामुळे आपल्या रक्तवाहिन्या जर चांगल्या राहिल्यामुळे सर तर वापर होणार नाही हार्ट अटॅक येणार नाही त्याच्यामुळं रोड हे चांगले पाहिजे आणि हे एकदम चांगल्या पद्धतीचा आहे दुसरा जे आहे जे दुसरा मुद्दा काढा सरांनी शक्तीपीठ महामार्गाचा तर शक्तीपीठ महामार्ग जो आहे आप आपल्या वर्ध्या पवनीपासून सुरू होणार आहे पवनारपासून वर्ध्याच्या आणि तो जाणार आहे गोव्यापर्यंत हा पंचावन्न हजार कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे मित्रांनो त्याला शक्तीपीठ नाव असं दिले की याच्यामध्ये आपलं माहूर तुळजापूर आणि कोल्हापूर हे जे महाराष्ट्राचे कुलदैवत शक्तीपीठ आहेत हे तिन्ही शक्तीपीठं आपल्याला याच्यामध्ये जोडणार आहेत ते आणि हा जो महामार्ग आहे पूर्ण गोव्यापर्यंत जाणार आहेत हा बराच महामार्ग आपल्या विदर्भातून आणि मराठवाड्यातून जाणार आहे हे जे आहे यांचं अंत आहे मित्रांनो नागपूर वर्धा ते गोव्यापर्यंतचा आठ किलोमीटर आठ घंटे आठ घंट्यामध्ये हा माणूस तुम्ही नागपूर आपल्या वर्ध्यावरून तुम्ही डायरेक्ट गोव्याला जाऊ शकता बरं दुसरी म्हण मन, सरत म्हणणार किंवा तुळजापूर महामार्ग जो आहे म्हणजे नागपूर तुळजापूर दूरदृष्टीवर सुद्धा पाहिजे तुमची सुद्धा पाहिजे डेव्हलपमेंट करायची याच्यामध्ये जर हा जो आपला समृद्धी महामार्ग आहे नागपूर ते मुंबई हे अंतर आपण जवळपास नागपूरपासून तर मुंबईपर्यंत सात घंट्यामध्ये आपण अंतर पार करू शकतो सरांनी हा मुद्दा काढला की याच्यामध्ये बाबा तुम्ही बाराशे रुपये टोल लागते तुम्हाला तर नागपूरपर्यंत गेलेलं ते मित्रांनो बरोबर आहे कारण की याच्यामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी हजार कोटी रुपये शासनाचे खर्च झालेले आहे आणि हे हे जे आहे सहा कंपन्याला कॉन्ट्रॅक्ट दिला होता या सहा कंपन्यांनी ते स्वतःतून पैसे कलेक्ट वगैरे करून ते तयार केला आणि त्याच्यातून ते टोल घेऊन ते पैसे घेत आहेत आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय हे बाराशे रुपये जे तुमचे चालतील दुसरी गोष्ट तुम्ही विसरत आहे की हा जर रस्ता जर खराब असता तर याच्यामध्ये तुम्हाला जे सात घंटे लागत आहेत जायसाठी या सात घंट्यापैकी तुम्हाला जवळपास वीस घंटे लागले असते याच्यामध्ये तुमचे डबल टिबल वेळ गेला असता हा आज मित्रांनो प्रत्येकाचा वेळ नाही आहे वेळेला खूप महत्त्व आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट की गाडीचा मेंटेनन्स आता हीच जर गाडी खड्ड्यामध्ये वीस घंटे जर चालली जी घंटी गाडी सात घंट्यामध्ये इथं पोहोचत आहे त्या गाडीला तुमच्या मेंटेनन्सचा खर्च काढा तो बाराशेपेक्षा नाही तो जवळपास तुम्हाला तीन हजार रुपये पडेल सर वर्षाचा दोन लाख मेंटेन्स ते मेंटे आहेत ना रो, रोड जर खराब असले रोड जर खराब असले तुमच्या गाडीला शंभर टक्के मेंटेन्स लागला तुम्हाला साधी गोष्ट सांगतो की दिग्रस ते नागपूर आपला जे आज पाच वर्ष सहा वर्ष अगोदरचा जो रस्ता होता आपला आता जो तुळजापूर रोड असल्यामुळे आपल्याला तेवढं सरळ जाते तर तो तिथं जायला आपल्याला कमीत कमी पाच ते सहा घंटे लागत होते किती मोठी गाडी असली तर आज ते अंतर तुमचं फक्त दोन घंट्यात झालेलं आहे आणि हे तुम्ही नागपूर तुम्ही सहजास्त सकाळून जर निघले तर तुम्ही ऑफिस वेळेला जाता आणि ऑफिस वेळेला संध्याकाळ संध्याकाळी आठ वाजेपर्यंत वापस येतात हे त्यात दुसरी जमीची बाजू आहे कारण रोड हे जे आहेत रस्ते जे आहेत हे आपल्या देशाच्या रक्तवाहिन्या आहेत त्यामुळे आपल्या रक्तवाहिन्या जर चांगल्या राहिल्यामुळे सर तर बापरी होणार नाही हार्ट अटॅक येणार नाही त्याच्यामुळं रोड हे चांगले पाहिजे आणि हे एकदम चांगल्या पद्धतीचा दुसरा जे आहे जे दुसरा मुठा काळासराने शक्तीपीठ महामार्गाचा तर शक्तीपीठ महामार्ग जो आहे आप आपल्या वर्ध्या पवनीपासून सुरू होणार आहे पवनारपासून वर्ध्याच्या आणि तो जाणार आहे गोव्यापर्यंत हा पंचावन्न हजार कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे मित्रांनो त्याला शक्तीपीठ नाव असं दिले की याच्यामध्ये आपलं माहूर तुळजापूर आणि कोल्हापूर हे जे महाराष्ट्राचे कुलदैवत शक्तीपीठ आहेत हे तिन्ही शक्तीपीठं आपल्याला याच्यामध्ये जोडणार आहेत ते आणि हा जो महामार्ग आहे पूर्ण गोव्यापर्यंत जाणार आहेत हा बराच महामार्ग आपल्या विदर्भातून आणि मराठवाड्यातून जाणार आहे हे जे अंतर आहे यांचं अंतर आहे मित्रांनो नागपूर वर्धा ते गोव्यापर्यंतचा आठ किलोमीटर आठ घंटे आठ घंट्यामध्ये हा माणूस तुम्ही नागपूर आपल्या वर्ध्यावरून तुम्ही डायरेक्ट गोव्याला जाऊ शकता बरं दुसरी म्हण मन, सर म्हणणार बा तुळजापूर महामार्ग जो आहे म्हणजे नागपूर तुळजापूर हा असताना याला समांतर काय आहे कारण की मित्रांनो ह्याच्यात दृष्टिकोन असा आहे की हा जो आ, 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 हा महामार्ग आहे हा आठ पदरी होणार आहे आता जो आपला महामार्ग आहे तो दोन पदरीचा आहे तुळजापूर आणि नागपूर जो तुळजापूर जो आहे तो दोन पदरी महामार्ग आहे हा तर हा महामार्ग जो आहे हा जवळपास आठ पद्धती महामार्ग होणार आहे आणि याच्यामध्ये भविष्य पन्नास वर्षामध्ये जी ट्रॅफिक राहील कारण की मित्रांनो तुम्ही ब तुमच्या कॉलनीमध्ये घरी जाऊन विचार करा तुमच्या कॉलनीमध्ये प्रत्येकाच्या घरासमोर गाडी आहे तुम्हाला गाडी लावायला जागा नाही आहे हा दिग्गजसारख्या शहरामध्ये तर आणि उद्या भविष्यात जर हे तुम्ही पन्नास वर्षाचा विचार जर केला तर हे रोड तुम्हाला किती मोठे लागतील त्याच्यामुळे <laughs> बडेसाहेब तुम्ही गाडी घेतलेली आता तुम्ही पार्किंगसाठी जागा शोधत आहे त्याच्यामुळं हे शासनानं दूरदृष्टी ठेवून हे केलेलं आहे आणि हे दूरदृष्टी करून ठेवूनच याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे आणि काही का फायदा सुद्धा होत आहे तर याच्यामध्ये सुद्धा शासनानं त्यांचं मनोमिलन करून त्यांच्याशी चर्चा करून शासनाचं असं म्हणणं आहे म्हणजे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही भावापेक्षा वीस टक्के जास्त बाजारभाव द्या आणि जे मोबदला आहे तो पन्नास टक्के वाढून द्या शासनाचं म्हणणं आहे की आम्ही पंचवीस टक्के तुम्हाला मोबदला देतो आणि जो बाजार भाव आहे तो तुम्हाला दहा टक्के देतो परंतु शेतकऱ्यांचं काही म्हणणं असं आलं की आम्हाला हा मोबदला वीस टक्के पाहिजे आणि म्हणजे भाव वीस टक्के पाहिजे आणि मोबदला पन्नास टक्क्यापर्यंत पाहिजे त्याच्यामुळं मित्रांनो हे जे ज देशाच्या रक्तवाहिन्या आहेत ह्या एकदम सुरळीत झाल्या पाहिजे मोकळ्या झाल्या पाहिजे आणि नेहमी हे डेव्हलपमेंट झालेली पाहिजे याच्यामुळं हा गरिबापासून श्रीमंतापर्यंत सगळ्यांनाच प्रवास करावा लागते माणसाचा जन्मचा प्रवास करायचा झालेला आहे माणूस जन्मला त्यापासून तो मृत्यूपर्यंत प्रवास करतो घरी तुम्ही मेले तरी तुम्हाला चार लोक उचलून घेऊन जाते करू मशानभूमीपर्यंत हा तुमचा शेवटचा प्रवास असतो त्याने तुम्हाला रस्ते चांगलेच लागतात जर ते रस्ते खड्डे असतात ते लोकं चालताना म्हणतात की असा रस्ता किती खराब आहे म्हणून त्यामुळं तुमच्या घरापासून तर मशानभूमीपर्यंत रस्ता सुद्धा चांगला पाहिजे त्यामुळे रोडला खूप महत्त्व आहे आणि त्याच्यामुळं हे जे डेव्हलपमेंट आहे बरे सर ही खूप